लागायला लागले.
हम्म. इकडे अतिशय सुंदर अशी स्ट्रॉबेरी मला नुकतीच फ्रेश तोडून दिली आहे ज्ञानेश्वर भाऊंनी. आपण त्यांच्या नैसर्गिक शेतीच्या या नॅचरल शेडनेटमध्ये आलेलो आहोत आणि ज्ञानेश्वर भाऊंनी आपण मागेही त्यांना भेटलेलो आहोत. ज्ञानेश्वर रेवगडे हे नैसर्गिक शेती करतात. या प्लॉटमध्ये आपण आलो होतो तेव्हा इथे छानसे भोपळे लागले होते आणि आता ही अशी लाल चुटूक स्ट्रॉबेरी इथे लागलेली आहे. खालती तुम्हाला त्याची रोपं दिसत आहे आणि मध्ये मध्ये त्यांनी आंतरपीक घेतलेलं आहे. ज्ञानेश्वर भाऊ, आम्ही येऊन आता जवळजवळ वर्ष होऊन गेलं, काय झालं या प्लॉटचं आणि आता तुम्ही काय काय नवीन केलेलं इथे?
एक वर्ष झालं.
ही स्ट्रॉबेरीची चव तर फारच छान लागते.
आता आपण मुख्य पीक स्ट्रॉबेरी लावलेलं आहे.
हे इथे स्ट्रॉबेरी आहे.
हो, स्ट्रॉबेरी लावलंय. मध्ये आता हा पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झाला आज.
हा
इथे मध्ये कोथिंबीर होती, कोथिंबीरीची पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेली आहे.
हा
दोन फुटावरती कोथिंबीर होती.
हम्म
त्याच्यानंतर त्या साईडने दोन फुटावरती लेट्यूस लावले होते आपण तीन प्रकारचे. हा पॉकचॉय लेट्यूस आहे, तिकडे एक रेड लोलो म्हणून आहे आणि तिकडे रोमन लेट्यूस म्हणून आहे.
हा हा तो लाल दिसतोय तो
तो रेड लोलो म्हणून आहे, रेड लेट्यूस म्हणतात त्याला.
रेड लोलो. हा
त्याच्यानंतर जो ग्रीन आहे तो रोमन लेट्यूस आहे, त्याची सध्या हार्वेस्टिंग चालू आहे.
बर
ते पॉकचॉयची हार्वेस्टिंग संपली. हा आपण एक वीस फुटावरती स्वीटकॉर्न मक्का लावलेला आहे. प्रत्येक बेडवरती वीस फुटावरती स्वीटकॉर्न मक्का लावलेला आहे.
बरं.
आणि इकडे एक फुटावरती परत आपण देशी लसूण लावलेला आहे, एक एक रोप.
हा, हे जे उभं उभं दिसतंय हे
हो, असे आपण याच्यामध्ये आंतरपिकं मिळून सर्व पिकं मिळून सात ते आठ प्रकारचे पिकं घेतलेले हो स्ट्रॉबेरीमध्ये.
सात ते आठ एकर प्रकारची. आता तुम्ही पहिल्यांदा ही स्ट्रॉबेरी लावली, ही कधी लावली आहे
ही पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झाला आता.
आणि हे कधी याला फळं येतील?
आता चालू झाले स्टार्ट.
हा, हे आता आम्हाला जी छोटी छोटी इथे फळं दिसत आहेत ही आपल्याला इथे छानशी अशी ही छोटी फळं दिसत आहेत.
हो,
हम्म.
एक तोडणी केली आम्ही दोन दिवसापूर्वी.
हा, हे असंच याच साईजची होतात ही, याच्यापेक्षा मोठी होत आहेत आणि अशी ही स्ट्रॉबेरी येते.
आता थोडं थोडं हार्वेस्टिंग झाली, चार चार पाच पाच किलो. नाही, मोठी होता याच्यापेक्षा. हो,
याला काय नैसर्गिक करताय म्हणजे याला काय काळजी घेताय आता?
याला हप्त्यातनं चौथ्या दिवशी हप्त्यातनं दोनदा पाणी देतो आपण आणि दुसऱ्या पाण्याला जीवामृत देतोय.
हा
पहिले पंधरा गुंठे क्षेत्रासाठी दोनशे लिटर जीवामृत पाण्यातून.
बरोबर, पण ते सगळ्याच क्षेत्राला आहे
हा नाही, पूर्ण हा स्ट्रॉबेरीच्या पूर्ण क्षेत्राला हा ड्रीपद्वारेच देतो आपण.
पूर्ण. हा हम्म
पहिल्यांदा त्याच्या खोडावरती दोन ड्रिचिंग जीवामृतच्या पण केलेला होता.
हम्म
एक ड्रिचिंग आपण ताक, गोमित्र आणि गुळ मुळीची वाढ होण्यासाठी केली होती.
हम्म
तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण त्याच्या मुळ्या एकदम मोठ्या झालेल्या बघा. याच्या याच्या मुळे एकदम पूर्ण वाढलेल्या आहेत त्याच्या.
नका काढू.
या वाढीसाठी आपण त्याचे हे केलेलं आहे.
हा, हे पहा मुळ्या पण दिसतात.
हो,
घे रे.
रूट्स वाढण्यासाठी आपण ते ताक, गुळ आणि गोमूत्र केलेली होती.
हम्म.
हप्त्यातनं एकदा जीवामृतचा स्प्रे आणि एकदा आपण त्याचं कडुलिंबाच्या पाल्याचं औषध बनवलेलं त्याचा स्प्रे, असे हप्त्यातनं दोन स्प्रे करतो.
दोन स्प्रे करतायत.
हो,
पण आता तुम्ही जेव्हा याला स्प्रे देताय किंवा याला पाणी देताय तर मग आजूबाजूच्या पिकांचं काय?
मग त्याला पण तेव्हा स्प्रे होतो ना, पूर्ण त्याला स्प्रे केला जातो आणि पाणी ड्रिपला दिलं तर सर्वालाच मिळतं ना.
आंतरपिकांचं सगळ्यांनाच मिळतंय.
हो,
म्हणजे त्याला आता हे वेगळं याला पाणी द्यायची गरज नाही,
काहीच गरज नाही. आणि ते आपण आंतरपीक याच्यासाठी करतो की आपला मुख्य पिकाचा खर्च ते आंतरपिकातून निघाला पाहिजे.
निघालं पाहिजे.
आणि आता आपल्या याच्यातून जवळजवळ पंधरा गुंठे क्षेत्रातून आपल्याला तीनशे किलो कोथिंबीर गेली.
हा
त्याच्यानंतर आपला पॉकचाय गेला एक जवळजवळ दीडशे किलो, आपण तो दिला आपल्या मार्केटला सत्तर रुपये किलोने.
बर. हा
आता रेड लोलो चालू आहे, त्याचा आपण एकशे तीस रुपयाने विक्री करतोय, त्याचे पाचशे रुपये होते.
हा.
काही मार्केटला विकला आपण पंधराशे एक रुपयाचा, काही आपल्या मा मॉलला चालू आहे तो आता चार चार किलो दररोजचा जातोय एकशे तीस रुपयाने किलोने.
आणि काही मॉलमध्ये. बरोबर.
त्याच्यानंतर आपलं रोमन आहे तिकडनं, त्याला थोडी डिमांड कमी, मार्केट कमी आहे, तरी त्याचा एक शंभर एक किलो विकून होईल, त्याला वीस रुपयाचं मार्केट आहे.
मार्केट
त्याच्यानंतर हे स्वीटकॉर्नमधून आपल्याला नंतर उत्पादन भेटेल, आज वेळ आहे, कारण याचे रोप एक रोप आपल्याला सात रुपयाला बसलं आणि ते मेथी आहेत.
स्वीटकॉर्न यायला अजून वेळ. हे काय आहे? ही मेथी लावलेली,
हो, मेथी पण काढली आपण, हार्वेस्टिंग झाली मेथीची पण त्याच्या.
पण मेथी अशी जवळजवळ घेतात ना?
हो, पण आपण हा काय करतो, नायट्रोजन फिक्सिंगसाठी आपण केमिकल देत नाही, मग त्याला एन पी के ची पिकाला गरज बसते भासते, मग ती गरज पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल, मग मेथी टाकून त्याच्यातून आपण नायट्रोजनची हे करतो त्याला.
हा हा. हम्म हम्म हम्म.
हम्म.
म्हणजे त्याच्यातनं जो नायट्रोजन तयार होतो तो बाकीच्या पिकांना मिळतोय.
हा, तो त्याला भेटतो. हो हो.
बरोबर. आता हे स्ट्रॉबेरीचं कधी येईल हार्वेस्ट?
आता हार्वेस्टिंग चालू झाली, हळूहळू वाढेल, अजून पंधरा दिवसांनी त्याची बल्कमध्ये हार्वेस्टिंग चालू होईल.
बल्कमध्ये हार्वेस्टिंग सुरू होईल.
त्याला आता आपण हे सगळं गवत वगैरे काढून ऊसाचं पाचटाचा आच्छादन करू आपण आता त्याला एक आठ दिवसानंतर.
हा. आता हे जे हवामान बदलतंय की रात्री खूप थंडी, दिवसा खूप ऊन, याचा काही परिणाम होतोय?
स्ट्रॉबेरी पिकाला थंडीच लागते जास्त आणि टेम्परेचर अचानक झालं तर फरक पडतो, फुलं वगैरे जळतात, पण तेवढं पण टेम्परेचर नाही येत अजून का खूप.
हा, अजून नाही होते, नाहीये,
हा, पण त्याचं काही खूप नुकसान नाही, धुकं वगैरे आले तरच त्याच्यामुळे थोडा मग फवारण्या घेऊन ते कंट्रोल करता येतं.
करता येतंय.
हो,
बरोबर. नेहमी हा प्लॉट बघण्यात मजा असते, कारण की एकाच प्लॉटमध्ये अनेक पिकं तुम्हाला बघायला मिळतात आणि ही सगळी नैसर्गिकरित्या म्हणजे टोटली केमिकल फ्री असलेलं इथलं ज्ञानेश्वर रेवगडेंचं हे उत्पादन. ते हे हा माल बहुतांश त्यांच्याच कॉलेज रोडच्या मॉलला, नॅचरल्सचा जो भाज्यांचा मॉल आहे गोदावरी नॅचरल्सचा, तिथे विकला जातो आणि बाकीचा मग ते इतर मार्केटलाही विकतात.
गोदावरी नॅचरल्सला.
सुंदरसं दिसतंय इथे, तो लाल लेट्यूस दिसतोय, पलीकडे हिरवा दिसतोय. हे असं बघण्यात सुद्धा खूप मजा येते. ज्ञानेश्वर भाऊ, या वेगळ्या वेगळ्या पिकांचं वेगवेगळं सायकल आहे, पण मग हे सगळं कसं मॅनेज करतात की एक गेलं की दुसऱ्याकडे लक्ष द्यायचंय, तोच तर तिसऱ्याचा हार्वेस्ट येतोय.
हम्म तसं नसतंय.
ते आम्ही असा एक <laughs> शोध लावला होता की जर तुम्ही कुठं कार्यक्रमात जेवण करायला गेले लग्नामध्ये, जर एकच स्वीट आणि चारच पदार्थ असेल तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन ते एक स्वीट वरतीच असते, आणि चार असले तर तुमचं पण कन्फ्युज होतं काय खायचं आणि काय नाही.
हा. हा. काय काय
म्हणून आम्ही आंतरपिकं जास्त लावतो, किडी पण कन्फ्युज झालं पाहिजे कुठं खायचं की कुठं नाही खायचं, असा एक आम्ही शोध लावलेला.
हा. <laughs> थिअरी छान आहे. हा.
आणि खरं ते मका याच्यासाठी लावतो का त्याच्यावरती ते छोटे छोटे मावा असतो, तो खाली उतरतो, याला जो मावा पडतो तो खाऊन घेतो.
हा. हा.
मग ते माव्याचं कंट्रोल वगैरे ते लेडी बर्ड म्हणता, तो टिपकेवाला मावा असतो तो मक्यात असतो त्याचा.
हा.
त्याच्यानंतर त्याच्यावरती पाखरं बसतात, की वीस फुटावर लावायचं कारण असं की जी छोटी छोटी पाखरं असतात ना त्यांना पंधरा ते वीस फुटाच्या जास्त लांब दिसत नाही दूर, एकदम जवळच, म्हणून ते वीस फुट त्याच्यावर बसले की त्यांना खाली आळ्या दिसले तर ते उतरून खातात ते.
हा. बर. खातात ते.
हो,
म्हणजे या नैसर्गिकच प्र
ती सायक प्रक्रियेतूनच ते हे झालं पाहिजे.
की त्यांनी एकमेकांची ही बायोडायव्हर्सिटीच सायकल तयार झालं पाहिजे.
हो, केली पाहिजे. हम्म.
जी कीड येते किंवा जे अटॅक होतोय तो दुसऱ्यानेच काउंटर केला पाहिजे, अशीच ही थिअरी.
आता समजा आता हे लेट्यूस आहे, आता आपण हे उपटलं म्हणून हे मुळ्यांसकट आलं.
हा.
जर आपण विळ्यानं कापलं तर इतकं कापलं जातं ते.
हा.
समजा इतकं कापलं, हा जमिनीत राहतो.
बरोबर. हा.
कापल्यानंतर मग काय होतो, हे खोड खराब व्हायला सुरुवात होते एक पंधरा दिवसात, आणि याच्या मुळ्या या कुजून जातात.
हा. हा.
एकदा या मुळ्या कुजल्या का त्याच्यात मग भुसभुशीत पान होतं आणि त्या ऑक्सिजन त्याच्या मुळाला डायरेक्ट आपल्या मेन पिकाच्या मुळांना याच्यातून ऑक्सिजनचा पुरवठा होतो होतो.
ऑक्सिजन मिळेल. म्हणजे हे दुसरं जे पीक लावलंय ते सुद्धा सायंटिफिक रित्या लावलेलं आहे की हा हा जो कापला आहे हा वरतून कापायचा की त्या मुळ्या भुसभुशीत माती करतील आणि शेजारच्या पिकाला सुद्धा ऑक्सिजन मिळेल. खूप सायंटिफिक विचार करतायत ज्ञानेश्वर भाऊ जेव्हा ही सगळी शेती करतायत आणि नैसर्गिक पद्धतीने करतायत. खूप छान वाटतं नेहमी तुमच्याकडे येऊन आणि तुम्ही ज्या पद्धतीने समजवता की ही सगळी बायोडायव्हर्सिटी कशी टिकवली जाते किंवा काउंटर अटॅक्स हे नेचरच आपलं आपलं कसं सायकल चालवतं आणि ते काउंटर अटॅक्स कसे एकमेकांना बॅलन्स करतात, त्याच्यासाठी मग वेगळी काही फवारणी तुम्हाला करायला लागत नाही. पण याचा अभ्यास खूप करायला लागत असेल नाही का?
हा त्याच्यातून होतो. पहिले पहिल्यांदा थोडीशी तकलीफ होते, मग त्याच्यातूनच आपण शिकायचं. मागच्या वर्षी आम्ही सूर्यफूल लावलं होतं कांद्यांमध्ये, वीस वीस फुटावर थोडंसं पातळ झालेलं.
हा.
तर काय झालं, शेजारच्या प्लॉटवरती माव्याचा अटॅक झाला, आमच्या प्लॉटवरती नाही.
हम्म.
आमच्या बी काही ठिकाणी होता, काही ठिकाणी नाही. मग आमच्या असं संशोधन लक्षात आलं की सूर्यफूलचं फुल मोठे असतं एक फुटाच्या आकाराचं, त्याच्यावरती ते आपले छोटे छोटे लिटल बर्ड जाऊन बसले, छोटे एकदम मावा, आणि ते एका फुलामध्ये पन्नास ते शंभर संख्येने होते.
हम्म. हम्म.
ते काय करायचे, रात्रीचे फुलात बसायचे, दिवसा खाली उतरायचे, सक्का मावा खायचे. पण आमच्या असं लक्षात आलं की ते दहा ते पंधरा फुटाच्या बाहेर जात नाही सर्कलच्या, कारण त्यांना तिथपर्यंतच त्यांचं पोट भरलं जातं किंवा ते सर्कल संध्याकाळी ते परत येत आहे रिटर्न.
हम्म. रीच तेवढीच आहे. हा.
मग आम्ही काय केलं की वीस बाय वीस वरती सूर्यफूल कांद्यामध्ये बटाट्यामध्ये लावायला पाहिजे.
लावायला लागले.
तर त्याचे आता आम्हाला असे रिझल्ट आले की यावर्षी माव्याचा अटॅक नाही कांदा बटाट्यावरती.
बर, हे करून करून शिकतायत, नव्याने शिकतायत.
हो.
आणि हे निसर्गाचं चक्र मात्र आपल्याला जर का उमगलं, ज्ञानेश्वर भाऊ आणि त्यांची एक टीम आहे, त्यांना हे जे निसर्गाचं चक्र उमगलंय तर त्याच्यातून अशी सुंदरशी उत्पत्ती सुद्धा निर्माण करता येते. ज्ञानेश्वर भाऊ, परत एकदा धन्यवाद. Deshdoot बरोबर तुमचा सगळा प्रयोग तुम्ही आम्हाला दाखवलात, शेअर केलात आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.